यंदाच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळ फोडलेल्या राष्ट्रवादीनं यंदाच्या निवडणुकीसाठी जिल्ह्यातीलच नेत्यांची स्टार प्रचारक म्हणून नेमणूक केली. यामध्ये जयंत पाटील, अण्णा डांगे, प्रकाश शेंडगे आणि स्मिता पाटील यांचा समावेश आहे. तर भाजप देखील लवकरच मुख्यमंत्र्यांच्या सभेने प्रचाराचा शुभारंभ करत आहे. भाजपकडून स्टार प्रचारक म्हणून जवळपास 10 मंत्र्यांची यादी तयार करण्यात आली. विशेष म्हणजे यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या नावाचाही समावेश आहे. यामुळं RR Patil यांच्या पश्चात जिल्हा परिषदेची पहिलीच निवडणूक लढवणाऱ्या राष्ट्रवादीला जशी आबांची उणी भासवते तशी भाजपला या 10 स्टार प्रचारक मंत्र्यांचा कितपत फायदा होणार हे पाहावं लागणार आहे.
बारामती व इंदापूरमध्ये बंडखोरांची संख्या अधिक झालेली आहे. ऐन रणधुमाळीमध्ये या बंडखोरांना शांत करण्यासाठी मोठ्या राजकीय नेत्यांना कसरत करावी लागत आहे. अधिकृत उमेदवारांनाही मोठी दमछाक झाल्याचे दिसून येत आहे. अर्ज माघारी घेण्याची अवधी काही तासांवरती येऊन ठेपल्यामुळे हे बंडखोर आपले अर्ज माघारी घेतील की नाही याकडे मतदार राजांसह अनेकांचे लक्ष लागून राहिलेले आहे.